काय करायचंय तुला त्याच्यात? हा हा गौ शिव, लागून जाईल ते, लागून जाईल. तुझा ससा कुठे? ससाला घे. कुठे आहे ससा तुझा? हा, मग घे त्याला. ते कशाला पाहिजे तुला? सशाला घे. इकडे दाखव, माझ्याकडे दाखव, इकडे दाखव सशाला. सशाला दाखव माझ्याकडे. शिव, आगाऊपणा करू नको. आला का तिथे? भुमभुम आहे, भुमभुम. ये रे भुमभुम, ये रे, ये रे, ये रे, ये रे, ये.